ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर सडकून टीका. आमदार नितेश राणे व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातील ते संभाषण आमदार पडळकरांनी केलं थेट जाहीर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर टीका करताना भाजपचेच आमदार असणारे गोपीचंद पडळकर यांनी आमदार नितेश राणे व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात घडलेल्या संभाषणाची थेट जाहीर कबुली दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणल्यात आमदार गोपीचंद पडळकर.
अरे बाबांनो, रामभाऊनी एक विषय मांडला की रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत, जेलमध्ये तुम्ही असता, त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला. नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा, मी एक कहाणी तुम्हाला सांगणार आहे. का बोला? नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे, बरोबर, रगेल आहे, पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले. परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या, तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला नितेश राणे, नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला. नितेश राणे साहेबांना ते दिसले, म्हणजे अरे तू कसं काय इथं आलायस, हे खरी परिस्थिती, अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का? नाही नाही, ते रामभाऊन आमच्या खानदानाची आईभण काढली. अरे तुझे कुठं, तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले, तू काय सांगतोय रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला, चाल पाहिला निघ. चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं. आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का? सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल, मला माहित नाही कॅमेरा आहे का नाही तिथं, पण तिथं ते झाडलं, बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत, ठोकून काढला. अरे ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं आणि ह्याचं बोलला. ही सगळी स्वप्नात होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केल्यास सध्या रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत, तर त्यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार आहेत.
लोकसभा निवडणुकीपासून भाजपमधून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपचे राम सातपुते हे पराभूत झाल्यानंतर त्यांनी थेट आक्रमकपणे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर टीका करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे मतदारसंघातील मारकडवाडी या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या मागणीनंतर या चर्चेला जोरदार हवा मिळत आहे. याच गावामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी येत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. पहा, याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.